इथे मी घेतलेली एक जुडी करडईची भाजी आणि खूप म्हणजे अगदी फ्रेश अशी करडईची भाजी. तर ही भाजी आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका, कारण थोडी वेगळी पद्धत आहे आणि म्हणजे टेस्ट खूप छान लागते. तर सगळ्यात पहिले मी इथे हिला छानपैकी निवडून घेते आणि बारीक बारीक कट करून घेते. भाजी निवडताना आपल्याला इथून एक एक पान असे इथे काढून घ्यायचे, कारण खूप जाड नाही घ्यायची आपल्याला. तर मी इथे छानपैकी ते एक एक पान तोडून घेते. तर या पद्धतीने इथे आपल्याला भाजी निवडून घ्यायची आहे. तर आता मी ते सर्व भाजी इथे निवडून घेते. तर इथे मी बघू शकता तुम्ही या पद्धतीने भाजी निवडून घेतलेली. तर आपल्याला ही भाजी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर हिला मी छोटे छोटे थोडेसे कट करून, खूप जास्त बारीक करायचे नाही, जर तुम्ही तशी ठेवली तरी चालते, पण मी हिला 1-2 कट मारून घेते. एवढी आपल्याला सफिशियंट आहे. तर या पद्धतीने आपल्या इथे ही भाजी कट करून घ्यायची, कारण ते आपल्याला पाण्यामध्ये वापरून घ्यायची, त्याच्यामुळे तुम्ही कट नाही केली तरी भाजी चालते. तर आता मी इकडे गरम पाणी ठेवलेलं आहे, त्या पाण्यामध्ये आपण ही भाजी थोडी शिजून घेणार आहोत. गरम झालेले यामध्ये आपण ही भाजी टाकून घेऊ आणि या पाण्याला आपल्याला छानपैकी 1 ते 2 उकळी घ्यायची आहे. या पद्धतीने जर तुम्ही भाजी केली तर खूप छान होते, एकदा तुम्ही करून बघा. तर आता इथे मी 1-2 उकळी घेते. आपली भाजी शिजेपर्यंत आपण इथे भाजीचे वाटण करून घेऊ. आता याला 1-2 उकळी घेईपर्यंत आपण वाटणाची तयारी करू. तर आपण इथे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. इथे आपल्याला छानपैकी ते शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर इथे आपले शेंगदाणे भाजून झालेले. तर तुम्हाला या पद्धतीने ते शेंगदाणे भाजून घ्यायचे, कारण खूप जास्त पण नको आणि खूप कमी पण नको. आता इथे आपण हिरव्या मिरच्या भाजून घेऊ. तुम्हाला हिरव्या मिरच्या किती तिखट आहे त्यानुसार इथे आपल्याला हिरव्या मिरचीचा वापर करायचा आहे. तर आता ह्या मिरच्या इथे मी छानपैकी भाजून घेते. तर इथे मी थोडेसे तेल टाकून हिरवी मिरची छानपैकी भाजून घेतलेली आणि तोपर्यंत इकडे आपली भाजी पण शिजून तयार झालेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली भाजी शिजून तयार झालेली आहे बघा. तर या भाजीमधले आपल्याला सर्व पाणी इथे काढून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एक चाळणीचा वापर करून मी या भाजीमधले सर्व पाणी काढून घेतलेले आणि ही भाजी आपण 5 ते 10 मिनिटांसाठी थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. तर तोपर्यंत आपण हे केलेलं वाटण मिक्सरच्या भांड्याला काढून घेऊ.
तर आपण इथे हिरवी मिरची आणि शेंगदाणे भाजून घेतलेले, तिच्यामध्ये मी चिमूटभर जिरे टाकून घेते आणि आता आपण मिक्सरच्या भांड्याला फिरवून घेऊ. अगदी बारीक करून घ्यायचे हे आपल्याला मिश्रण. तर इथे मी बघू शकता तुम्ही या पद्धतीची पेस्ट तयार करून घेतलेली. तर आता आपण या करडीच्या भाजीमधलं सर्व पाणी काढून घेणार आहोत. बघू शकता आपल्या एका जुडीची इतकी भाजी तयार झालेली. यामधले मी सर्व पाणी हाताने पिळून घेतलेले आणि एकदम बिना पाण्याची, म्हणजे तिच्यात एक पण पाण्याचा थेंब आपण इथे ठेवलेला नाहीये. तर हिच्यामध्ये आपण वाटण करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता छानपैकी ते मिक्स करून घेणार आहोत. आता सर्व वाटण मी याच्यामध्ये टाकून घेते. तर इथे मी सर्व वाटण इथे टाकून घेतलेले तुम्ही बघू शकता. आता आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचे इथे. आणि इथे आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ, अगदी चवीनुसार मीठ इथे वापरायचं आहे आपल्याला. तर आता आपण हे पूर्ण मिक्स करून घेऊ. तर इथे तुम्ही बघू शकता मी पूर्ण त्याला इथे एकजीव करून घेतलेले. पूर्ण याला आपल्याला हे वाटण लावून घ्यायचं असतं एकंदरीत भाजीला. तर आता आपण इथे कढई ठेवलेले, इथे मी तेल टाकून घेते. तेल गरम झालेले आहे, आपण याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊ आणि थोडेसे जिरे. जिरे आपण वाटणमध्ये टाकले त्याच्यामध्ये इथे कमी वापर करणार आणि थोडीशी हळद. आणि आता याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आपण. आता इथे मी सर्व भाजी टाकून घेते. आता ही सर्व भाजी आपण इथे तेलामध्ये छानपैकी भाजून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत आपल्याला याच पद्धतीने इथे भाजी हळूवारपणे हलवत राहायची आहे, कारण ही भाजी सतत हलवायची कारण असं आहे की याच्यामध्ये शेंगदाणे आपण बारीक करून टाकलेले, त्याच्यामध्ये ते कढईला लागू शकतात, त्याच्यामुळे तुम्हाला ही इथे हलवत राहायची आहे तेल सुटेपर्यंत. अगदी कमी वेळेत तयार होती. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या भाजीला साईडने तेल सुटलेले. तर इथे ही आपली भाजी बनवून तयार झालेली आणि अगदी कमी वेळेत होती आणि टेस्ट खूप छान लागते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.